मतटक्क्याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये शुक्रवारी सुनावणी. पहिल्या टप्प्यात मतटक्का वाढल्याबाबत न्यायालयाची विचारणा. डोंबिवली औद्योगिक वसाहतीत अग्नितांडव, स्फोटामध्ये 8 जणांचा मृत्यू, 64 जण जखमी. Pune जिल्हाधिकाऱ्यांच्या कारवाईचा विरोध. शुक्रवारी पब आणि बार चालकांचं आंदोलन. बेकायदा बार पब चालवूनही कारवाईचा विरोध. मराठवाड्यामध्ये सुमारे 2000 टँकर सुरू. पाण्याचा अपव्यय टाळा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रशासनाला सूचना. वेदांतच्या नातेवाईकांकडून Pune पत्रकारांना धक्काबुक्की. अगरवाल कुटुंबियांची मगरुरी सुरूच. वेदांत अगरवालचा मुजोरपणा, समाज माध्यमात वेदांत अगरवालकडून शिवीगाळ. Pune पॉर्शे प्रकरणात नवा दावा, आरोपींचे वकील शरद पवारांचे निकटवर्तीय. जळगावात बड्या बापाच्या पोरानं चौघांना चिरडलं. जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर 2 आरोपी गजाआड. केजरीवालांनी अण्णा हजारेंचा विश्वासघात केला, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पतियाळाच्या सभेत वक्तव्य. ही निवडणूक लोकशाही वाचवण्याची, दिल्लीच्या मतदारांना सोनिया गांधी यांचे आवाहन.